हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की रोजच्या प्रमाणे तुम्ही पण अगदी मस्त आणि मजेत असाल. आजच्या व्हिडिओची सुरुवात जी आहे डायरेक्ट किचनपासूनच केलेली आहे आणि अगदी जेवण बनवण्यापासूनच जी आहे मी ती सुरुवात केली. तर आज आहे बाजरीच्या भाकरी. खूप दिवसापासून बाजरीची भाकरी आज बनवत आहे, कारण त्यांना काय जास्त आवडत नाही आणि बाजरीची भाकरी मी आणि मुलंच खातात, त्यामुळे आजचं नियोजन होतं बाजरीच्या भाकरीचं. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी बघा वेदिका चेअरवर बसली होती. चेअरवर सोडून तिला कळालं आता मम्मी भाकरी बनवणार आहे, लगेच पीठ मागायला ती आली. आणि तिला अगदी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम पीठ पाहिजे असतं, मग ते बाजरीचं असू द्या किंवा मग चपातीचं, तिला ते पाहिजे म्हणजे पाहिजेच असतं. आणि मला माहित आहे तुमच्याही घरात असंच होत असणार, कारण जिथे लहान मुलं आहे ना तिथे ह्या गोष्टी होता म्हणजे होतातच. नवीन नवीन जेव्हा ती पीठ घ्यायला सुरुवात केली ना तिने, तर तेव्हा छान छोट्या छोट्या चपाती बनवून ती मला द्यायची आणि तिची तिची चपाती अगदी तीच खायची. दोन्ही टाइम सकाळ आणि संध्याकाळ तिची तिचीच बनवायची आणि तिची तिची मला ते फक्त भाजायची आणि तिला द्यावा लागायची. माझी मी जर बनवली चपाती तिला दिलेली ती त्यावेळेस खात नसायची. आणि आता बघा, आता बरेच दिवस झाले चपाती बनवणं तर तिनं सोडूनच दिले, स्वतःसाठी पण बनवत नाही. आणि जे पीठ आहे ते खेळतच बसती. काय बोलता बोलता बघा बाजरीची भाकर देखील या ठिकाणी माझी तयार आहे. तवा तापला की नाही चेक करत होते, तर तवा देखील तापला होता. आणि बघा या ठिकाणी छान पद्धतीने अशी बाजरीची भाकर मी करून घेतली. आता बघा, म्हणजे आम्ही राहतो सांगली साईडला ना, तर सांगली साईडला काय करतात, पीठ एकदम मळून ठेवतात आणि एकदम पिठाचे जे आहेत तुम्हाला घरामध्ये किती पाहिजे असतात 3-4 भाकरी तेवढे ते बनवतात. पण गावाकडे तसं नाही, जेव्हा भाकर बनवायची ना एक भाकरी पुरतंच पीठ मळायचं, तेवढे भाकर करायची आणि नंतर परत दुसऱ्या भाकरीसाठी पीठ मळायचं. पण मी बघितलं या इकडच्या साईडला हे आधीच पीठ मळून ठेवतात, अगदी चपातीचं आपण कसं आधी मळून ठेवतो त्या पद्धतीने मळून ठेवतात. मला तर असं वाटतं जेव्हा आपण बाजरीची भाकरी बनवतो ना त्यावेळेस ताजं ताजंच पीठ मळायचं आणि ताजे ताजे जे आहे त्या भाकरी करायचे. जास्त वेळ पीठ जे आहे ते मळून ठेवायचं नाही, नाहीतर मग ती बाजरीच्या भाकरीची जी चव आहे ना ती बिघडते आणि व्यवस्थित जी भाकर आहे ती लागत नाही.
आणि महत्वाचं म्हणजे शक्यतो आपल्याला जेवढं हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकर खाता येईल तेवढी खायला पाहिजे, कारण हिवाळ्यामध्ये जे आहे आपल्या शरीरातली उष्णता बाजरीच्या भाकरीमुळे वाढते. आणि एकदम त्याच्या उलट बघा, आपण जेवढं उन्हाळ्यामध्ये बाजरीची भाकर कमी खाऊ तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आणि बघा, म्हणजे शुगरचे जे पेशंट आहे त्यांनी देखील बाजरीची भाकर खाली ना तर त्यांच्यासाठी देखील चांगलं असतं, कारण शुगर कंट्रोल करायचं काम आहे ते बाजरीची भाकरी करते. त्यामुळे शुगरच्या लोकांसाठी बाजरीची भाकर खूप फायदेशीर आहे. आणि बाजरीमध्ये कॅल्शियम देखील जास्त असतं, त्यामुळे बाजरीची भाकर खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातलं कॅल्शियमची जी लेवल आहे ती देखील वाढते आणि आपली हाडे जी आहे ती मजबूत राहतात. तर बघा, खूप सारे फायदे आहे बाजरीच्या भाकरीचे. तर या ठिकाणी माझ्या बाजरीच्या भाकरी देखील बनवून झाल्या होत्या. आता जे आहे ते माझं चालू आहे इडलीचं प्रिपरेशन, तुम्हाला मी सांगतेच. तर पहा, वेदिकाचा बर्थडे होता 18 तारखेला आणि अगदी बर्थडेच्या आधीपासूनच ती मला म्हणते, मम्मी इडली बनव, इडली बनव. पण 18 तारखेला आम्ही तिचा बर्थडे होता त्यावेळेस बाहेरच होतो आणि तिला त्या दिवशी बाहेरच इडली खाऊ घातली. त्यानंतर बनवलीच नाही, कारण लगेच लगेच खायचं म्हटलं तर कंटाळा करतात, लगेच लगेच आवडीने काय खात नाही. त्यामुळे आता बरेचसे दिवस गॅप पडून दिला आणि जी आहे ती 2-3 दिवसापासून परत म्हणायला लागली मला इडली खायची. तर म्हटलं चला आता एकदाच इडली बनवूयाच. तर पहा, या ठिकाणी मी काय केलं, एक वाटी जी आहे उडदाची डाळ घेतली आणि अर्ध्या वाटीला पण कमी थोडासा साबुदाणा घेतला. आता मी काय घेतला पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच. आणि त्यानंतर बघा, अगदी थोडेसे जे आहे मेथीचे दाणे घेतले, कारण मेथी देखील खाल्लेले शरीरासाठी चांगलंच असतं, म्हणून मी ते मेथीचे दाणे देखील त्यामध्ये ऍड केले. आणि ज्या वाटीने मी उडदाची डाळ घेतली त्याच वाटीने 3 वाटी तांदूळ जे आहे रेशनचे आहे ते घेतले. सर्व व्यवस्थित आधी धुवून घेतलं 2-3 पाण्याने स्वच्छ आणि त्यानंतर जे आहे भिजत घातला. तर रात्रभर मी भिजत ठेवणार, शक्यतो ना रात्रभर भिजत घालायची काही गरज नसते तांदूळ जेव्हा आपण भिजवतो तेव्हा. अगदी तुम्ही 4-5 तास जरी भिजवले तरी चालतं, पण आता माझ्याकडे टाइम होता, तर तिला उद्या मला इडली बनवायची म्हणून मी जे आहे आजच प्रिपरेशन करून घेत आहे. आणि जे बॅटर आहे दिवसभर मस्त होईल तयार आणि संध्याकाळी जे आहे ते इडली मी तिला ती खाऊ घालील. आता मला माहिती आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल की ना डाळ आणि तांदूळ भिजवताना त्यामध्ये साबुदाणा का ऍड केला, तर साबुदाण्यामुळे बघा इडली छान टम्म फुगते, मऊ देखील होते, म्हणजे कडकपणा जो आहे तो इडलीमध्ये येत नाही, मस्त मऊ लुसलुशीत जी आहे आपली इडली तयार होते. आणि त्यानंतर बघा इडलीचा रंग जो आहे साबुदाण्यामुळे एकदम छान पांढरा शुभ्र असं तयार होतो. आणि वेदिकाला एवढी प्रचंड इडली आवडते ना, अगदी ती तिला सांबर चटणी वगैरे काहीच नको असतं त्याच्यासोबत, कोरडी जरी म्हटलं तर कोरडी ती खायली एवढी ती इडली तिला आवडते. आणि आज तिला कळते की मम्मी माझ्यासाठी बनवतेय, तांदूळ वगैरे भिजत घालते, तिला समजलं आणि ते बघूनच ती जी आहे नाचायला सुरुवात केली.
लहान मुलांच्या चेहऱ्यावर ना आनंद महत्वाचा असतो आणि या छोट्या छोट्या गोष्टीमध्येच त्यांना आनंद मिळत असतो. आणि लहानपणीच ह्या छोट्या छोट्या गोष्टींची आवड असते, म्हणजे आपल्याला हे खायला पाहिजे असतं, ते खायला पाहिजे असतं, तर ते दुसरं कोणाला नाही, शक्यतो मम्मी लोकांना जास्त सांगत असतात. तुम्ही देखील माझ्याशी रिलेट करणार बघा. म्हणून त्यांच्या खुशीमध्ये आपली खुशी असते आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांना ज्या पाहिजे असतात त्या आपण त्यांना द्यायलाच पाहिजे. इतर नाही पण तुम्ही खायच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही देऊ शकतात. बाहेरचं खाणं कमी करून घरातलं जेवढं आपल्याला हेल्दी आणि पौष्टिक त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल, त्यांना खाऊ घालता येईल, ते द्यायलाच पाहिजे. तर पहा, या ठिकाणी माझे भांडे वगैरे घासून झाले होते आणि जे आता तांदूळ वगैरे भिजत घातलं, किचन ओटा क्लीन करायचा आहे म्हणून जरा साईडला उचलून ठेवते. तर काय होतं, जेव्हा कधी मी भाकरी बनवते, माहित नाही माझ्याकडूनच असं होते की तुमच्यासोबत पण असं होतं, जेव्हा कधी मला भाकरी बनवायच्या असतात ना, खूप गॅसच्या साईडला आणि किचन ओट्यावर भाकरीचं पीठ आणि भाकरीचे छोटे छोटे जे तुकडे असतात ना ते पडलेले असतात. मम्मी जेव्हा माझी भाकरी वगैरे बनवते ना तर तिच्याकडनं एवढं काय पसारा होत नाही, पण माझ्याकडनं का काय माहित असं होतंय. आता तुम्ही किचन ओट्यावर बघू शकता, जे छोटे छोटे भाकरीचे कण तुम्हाला दिसतच असेल. आणि एवढं सगळं जेव्हा मी कधी भाकरी बनवते तेव्हा एवढा सगळा पसारा होतो आणि मग तो आपल्याला नंतर आवरत बसायला लागतं. भाकरी बनवायच्या आधी ना माझा किचन ओटा एकदम स्वच्छ होता, अगदी त्याच्याकडे बघतच राहावा असं एवढा स्वच्छ होता. पण भाकरी बनवल्याच्या नंतर जे भाकरीचं पीठ आणि बाजरीच्या भाकरीचे छोटे छोटे तुकडे होते ते साईडला पडले. जेवढ्या जागेत भाकरी बनवल्या ना तेवढ्याच जागेत थोडासा खराब झालेला होता, नाहीतरी बाकी किचन ओटा जो आहे तो माझा सर्व स्वच्छ होता. आणि भांडे जे आहेत भांड्याची जाळी तिथे ठेवतो, तिथे जरा पाणी साचतं, तेवढी तिथले जरा ना पाणी ओढून घेत असते, नाहीतर मग रात्रभर तसंच पाणी ठेवल्यानंतर किचन ओट्यावर व्हाईट व्हाईट डाग होतात, कारण पाण्यामध्ये खूप क्षार आहे आणि मग ते क्षारचे जे डाग आहे नंतर निघत नाही आणि खूप घासावं लागतं आणि जास्त मेहनत नको म्हणून वेळच्या वेळेला जे आहे काम पूर्ण करायलाच पाहिजे. त्यानंतर बघा माझ्याकडे थोडासा टाइम शिल्लक होता, उद्या देखील मला हे काम करावंच लागणार होतं, त्यामुळे टाइम शिल्लक होता. मुलं देखील खेळत होते, म्हटलं आजच ते काम पूर्ण करून घ्यावं. कांदे बरेचसे होते, म्हणजे एकदम 4 किलो कांदे आणले होते आणि कांद्यामध्ये एक कांदा जरी सडला तर बाकीचे कांदे पूर्ण सडतात आणि ह्या दिवसात कांद्याला मोड देखील येतात बघा, त्यामुळे जेवढे जेवढे मोड आलेले कांदे होते साईडला काढून घेतले आणि एक कांदा खराब निघालाच, बरं झालं बघितलं नाही तर एक कांदा पूर्ण कांद्यांना जे आहे खराब करतो. आणि मोड आलेले जे कांदे आहे वरचे वरच ठेवले म्हणजे पटकन वापरून टाकता येईल. आणि मोड आलेल्या कांद्यांचं काय करायचं, जे मोड आलेले आहे ते काढून घ्यायचे आणि मग ते वापरायचे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.